स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणांगणात मनसे ताकदीनं उतरणार~प्रकाश गायकवाड. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार असल्याचं जाहीर करताच तालुक्यातील राजकीय वातावरण तापलंय. गेल्या तीन ते चार वर्षांपासून आटपाडी तहसील कार्यालयातील खाजगी कर्मचाऱ्यांच्या मनमानी विरोधात तसेच मुख्यालयाबाहेर राहणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत सातत्यानं लढा देणारी मनसे आता थेट जनतेच्या न्यायासाठी निवडणुकीत उतरणार आहे. शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर प्रशासनाला धारेवर धरून मनसेनं वेळोवेळी शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवणे, पोलीस प्रशासनाकडून होणारा अन्याय रोखणे आणि तहसील कार्यालयातील जनतेचा छळ थांबविणे या मुद्द्यावर रस्त्यावरून उतरून आवाज उठवला आहे. याबाबत माहिती देताना महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड म्हणाले की मनसेना ही जनतेसाठी लढणारी संघटना आहे, तर अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी आमचे कार्यकर्ते उभे आहेत. आटपाडी तालुक्यातील जागरूक नागरिक आता जनतेसाठी लढणारे आणि इलेक्शनपुरते जनतेला दिशाभूल करणारे पुढारी यामधील फ- स्पष्ट फरक दाखवून देतील. आगामी निवडणुकीत मनसेची उपस्थिती हे स्थानिक राजकारणातील समीकरणे बदलणारं पाऊल ठरेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.